हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सगळेजण ठीक असाल अशी अपेक्षा करूया. स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. कसं आहे, सगळेजण आपल्याला चांगलं म्हणतील असं काही नाही, बरोबर का? कोण कुणाला सगळेजण ह्या जगात असे कोण आहे ती का लोक की त्याला सगळेजण चांगलं म्हणतात? ह्या जगातली सर्वच माणसं आपल्याला प्रत्येक गोष्टीवर आपल्याला टाळ्या वाजवतील असं तर नाही ना, बरोबर? तर काही लोक आपल्याकडे बोट करणारे सुद्धा असतात की ह्यानं असं केलं, त्यांना तसं केलं, बरोबर का? हे पण काय काही लोक बोट दाखवणारे असतात ती, काही लोक चांगली म्हणणारे असतात, हे पण स्वीकारावं लागतं, बरोबर का? ती आहे की एक काय म्हणतात की जब तक है जिंदा तब तक है निंदा. जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत माणूस हा लोकांची निंदा करणारच. तो अमुक असला आहे, अमुक तमुक तसला आहे म्हणणारच, बरोबर का? हे पण स्वीकारावं लागतं. पण माणूस हां, तुम्हाला एक सांगू का, माणसाला कधी चांगलं म्हणलं जातं आणि चांगलं आहे असा पुरस्कार कधी भेटला जातो तुम्ही सांगा? मेल्यानंतर, बरोबर का? मेल्यानंतर म्हणतात बाबा हा माणूस हा चांगला होता, असं झालं तसं झालं. पण तो जर माणूस जिवंत असताना त्याला त्याच्या जिवंत असताना जर त्याला आपण म्हणलो असं बाबा तू लय चांगला आहे, तू असं करतो तसं करतो, त्याने जर आणखीन 4 दिवस चांगलं सुखानं 4 दिवस खाल्लं असतं, पिल्लं असतं, बरोबर का? आनंदानं राहिलं असता. पण ते असताना त्याला म्हणायचं तू वाईट आहे, तू अमुक करतो, तू तमुक करतो, त्याची निंदा करायची. त्या टेन्शनमध्ये तो आपला कमी जेवला असेल कदाचित, बरोबर आहे का नाही? आणि त्यानं मेल्यानंतरच चांगला हा माणसाला पुरस्कार भेटतो. जिवंतपणे कधीच माणसाला चांगला हा पुरस्कार भेटत नाही, बरोबर का? मग मेल्यावर त्याला चांगला हा पुरस्कार देऊन काय उपयोग? त्यानं असताना दिला असता तर तो आनंदी राहिला असता, चांगलं जीवन जगला असता, मस्त मजेत राहिला असता. त्यानं असताना सतत त्याला म्हणायचं तू असंच आहे, तू तसाच आहे, त्याची निंदा करायची महाग, मग काय? लोकांची निंदा करण्यापेक्षा त्याची चांगलेपणाचा त्याचा हे करा ना, जरा चांगला आहे तो असं म्हणून त्याचं जरा मन उत्साहित करून त्याला प्रोत्साहन द्या. बाबा एखादी गोष्ट त्यानं करत असेल तर त्याला नाराज करण्यापेक्षा तू बाबा चांगलं करतोय, चांगलं करतोय. जे एखादा वाईट करत असेल तर त्याला आपण सांगा की बाबा तू वाईट करतोय, तू असं कर म्हणजे तू चांगलं होईल, तसं कर म्हणजे तुझं चांगलं होईल. वाईट करणाऱ्याला चांगलं मार्ग दाखवावं, चांगलं करणाऱ्याला प्रोत्साहित करावं, उत्तेजित करावं की बाबा तू चांगलं करतोय, अजून पुढं जाऊन ह्याच्यापेक्षा तू चांगलं करू शकतोस असं म्हणावं. का निंदा करत राहिली एखाद्या माणसाची तर तो निंदा करू नये. आणि हां, एखाद्या माणसाला आपल्या ह्या जगात निंदा पण स्वीकारावंच लागते. निंदा स्वीकारल्याशिवाय तर काय माणूस पुढे जात नाही. हां, काही काही गोष्टीकडे दुर्लक्ष करावं लागतं, काही काही गोष्टीकडं लक्ष देऊन जमत नाही.
बरोबर का? आणि एक लक्षात ठेवा, जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत चांगला हा पुरस्कार भेटत नाही. त्याच्यामुळं कुणी टेन्शन घेऊ नका. जे दुसऱ्यांकडून आपण चांगलं ह्याच्या आपल्याला ते चांगलं म्हणून ह्याची अपेक्षा करू नका, बरं का? ते आपल्याला चांगलं का म्हणत नाही ह्या ह्या टेन्शनमध्ये राहू नका. ठीक आहे, नका म्हणू ना. आपण चांगलं करत राहायचं, आपण वाईट करायचं नाही. चला तर मग ठीक आहे, बाय.